Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे मंगळवार, तर आज आपल्याला ऑफिस आहे. जसं मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, तीन दिवस काम करायचं आहे, परत तीन दिवस सुट्टी. कंटाळा आलाय बाबा मला, आता लॉंग हॉलिडे पाहिजे एक आठवडा. तर बघू आता पुढच्या आठवड्यात ॲनिव्हर्सरी ना, एक आठवडा सुट्टीच टाकून देतो. काहीतरी करू प्लॅन आपण.
Anywhere on Eros Now dot com.
चला मित्रांनो, ब्रेकफास्ट करू आता इथे.
तुम्हीच बघा, आम्हाला नका.
तुम्ही नाही कॅमेऱ्यामध्ये
नागडं उघडं.
कपडे नाही घातले ना, त्यामुळे. चला, ब्रेकफास्टमध्ये आहे बॉइल्ड एग अँड फ्रुट्स. फ्रुट्समध्ये कलिंगड आणि टरबूज. हे खराब आहे का?
जास्त ते पाणी ना त्याला सुकत.
पुस आहे पुस.
बदला माल आहे का?
मोठ्याला तुटून गेली ना बारकाली, मग त्यांना दोन रुपयाला तीन रुपयालाच भेटत जागेवर टेम्पो भरून. मग ते आणत
बॉइल्ड एग खा. हे बघा मित्रांनो, स्पार्कलची बॉटल आहे, आपलं क्लीन करायला असतं काच वगैरे. त्यात पाणी भरू आणि ते पाणी आपल्याला यूज करायचे इस्त्री करायला. स्प्रे, घरच्या घरी जुगाड. पाणी मारलं एकदम कडक इस्त्री होती. ते लोक पण असेच करतात ना. चला, तीन शर्ट तीन दिवसासाठी प्रेस करून ठेवू, म्हणजे कसं टेन्शन नाही.
चल जाऊ का? बाय. चला मित्रांनो, आता ऑफिसला चाललो आहे. तीन दिवसाच्या गॅपनंतर परत आपलं ऑफिस चालू झाले. तर आवरलं आहे सगळं, डबा वगैरे घेतला. आता वाजलेले आहेत अकरा. चांगलंच ऊन पडत चाललंय मित्रांनो, अकरा वाजलेत. बारा साडेबारा वाजता अजूनच जास्त ऊन पडतं. माझं बाराचं लॉग इन आहे, म्हटलं चला लवकर जाऊ. चोंदे पाटील मटण खानावळ चालू झाली, तर कधीतरी भेट द्यायला यायला लागेल. कसं होतंय, मी एवढा नॉनव्हेज लवर आहे ना, पण मला कोणी मित्र फॅमिली अशी कट्टर पाहिजे खाणारी, तेव्हा मजा येते. प्रियांका नाही खात, आई नाही खात, आता विवानला बनवतो मी चांगला चिकन मटन फिश खाणारा. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत सव्वा नऊ, नऊ वाजून पंधरा मिनटं झालेत, आपण घरी चाललोय. मित्रांनो आम्ही लंच ब्रेकमध्ये अशाच गप्पा मारत होतो की बाबा काय चाललंय काय नाही. एका कलिगसोबत स्कॅम होता होता राहिला. तर विषय असा होता की आपल्याला व्हॉट्सॲपवर व्हिडिओ कॉल येतो बरं का, आणि ते असं सांगतात की आम्ही पोलीस बोलतोय, आणि त्यांचं पोलीस स्टेशनचं बॅकग्राऊंड असतं मागे, की पोस्टर वगैरे लावलेलं असतात. तर पोलीस स्टेशनचं एकदम फील देतात ते. तुमच्या पार्सल आलं आहे इथं, पार्सल आलं आहे आणि त्याच्यात तुम्हाला तुमच्या पार्सलमध्ये ड्रग्स वगैरे सापडले, तुम्हाला यावं लागेल. मग आपण घाबरतो, म्हणतो मग कुठे यायचं काय, पण ते म्हणतात तुमच्या जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा असं वेगळा काहीतरी ॲड्रेस देतात. मग ते ते म्हणतात की तुम्हाला पोलीस स्टेशनला नसेल यायचं तर आपण सेटलमेंट करू, मग एवढे एवढे पैसे पाठवा, मग अशी सेटलमेंट होते. तर आपण काय करतो विचार की बाबा कशाला पोलीस स्टेशनला जायचं, थोडेफार पैसे देऊन टाकू यांना. तर असा स्कॅम आहे हा सगळा. मग ते त्या आपल्याकडून पैसे उकळतात. मग त्यांच्याकडे अशी काही इन्फॉर्मेशन असते आपली की आपल्याला ते खरं वाटतं. असे स्कॅम चालू आहे सध्या. त्यामुळं कोणाचा व्हिडिओ कॉल आला पहिली गोष्ट अननोन नंबरचा तर उचलायचाच नाही, आणि उचलला तरी म्हणायचं हां ठीक आहे ठीक आहे येतो मी पोलीस स्टेशनला. मग सांगतात ते बाबा असं तसं फिरवणार. मग आपण कॉन्फिडेंटली असेल ना तर ते काही करू शकत नाही. तर असा स्कॅम झालेला आहे. तर माझ्या कलिगसोबत त्याने ओळखलं लगेच की बाबा, मग त्याने लगेच फोन कट केला तिकडून.
फायनली मित्रांनो वाजलेले आहेत नऊ पंचवीस. फक्त दहा मिनटं आलेलो आहे मी घरी. एवढा ट्रॅव्हल टाईम लागतो ना मला, असं असं घरी येतो मी. डिनर करूयात मित्रांनो. इथं आहे भजीची आमटी, मस्तपैकी चुरून खाऊयात.
आता इथं आमचा युवान लय लढायला लागला.
विवान रडायला लागला का रे?
हम्म.
का रे रडायला लागला तू?
असा लढतो असा लढतो घ्यायसाठी.
आता रडायला शिकला.
हं.
चला आता आपण जेवू. सगळे जेवलेले आहेत, विवान, आई, प्रियांका. आता आपण जेवू. <laughs> बघा मित्रांनो, प्रियांकाने बनवलेलं आहे कैरी पणे इथे.
त्याच्यात शक्कर न टाकून मी गुळ जॅगरी यूज केली.
वाव, ते काय बनवलंय, कसं बनवलंय सांग जरा.
त्याच्यात ना बॉईल केलं, कैरी बॉईल केली, त्याचा पल्प सगळा काढून घेतला आणि त्याला गुळासोबत ग्राइंड केलं.
हम्म. हम्म, झालं. गुळांबा बनवला थोडक्यात.
नाही, गुळांबा वेगळा असतो, त्याला किसावा लागतो.
हे फक्त कैरी बॉईल केली आणि त्याचा गर काढला, ब्लॅक सॉल्ट आणि काळं मीठ आणि फक्त गूळ, आणि त्यात फक्त बर्फ आणि पाणी टाकायचं ना.
हं. आणि ब्लॅक सॉल्ट टाकले.
झालं आपलं कैरी पणी. इतकं सोपं आहे कैरी पाणी. किती चमचे टाकायचे एका ग्लासमध्ये? दोन चमच. एक तुपासारखं आहे ते. स्वाहा. दोन.
बघू ना, कमी पडले.
आंबट झाले, कमी पडलं.
आंबट नाही होणार पण.
मस्त झाले.
आहे तर ब्लॉगर होणाले.
ब्लॉगल ब्लॉगल आहे का तू?
चल चल म्हण ना त्याला प्रेम.
ब्लॉगल इकले बघले. ई ब्लॉगल
चल.
बघायचं होतं काय म्हणजे एक्सपर्ट.
लागलं.
माझे एकदा दरवाज्यात बोट प्रियंका लावलं मी दोन बोट चेंदायला.
कधी मी कधी लावलं?
ते मग तुझा दरवाजा.
तर मित्रांनो असाच हात अडकलेला आहे आता माझा. आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू.
अडकलेला चेंजरलेला आहे.
कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye, take care, see you.
आई घ्या ना तुम्ही.